नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शासकीय कर्मचाऱ्यांना पेन्शनबाबत जो विकल्प द्यायचा होता यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. NPS लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित तसेच राष्ट्रीय निवृत्ती योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाच्या विकल्पाच्या कालावधीस मुदतवाढ देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. दिनांक 28 मार्च 2025 रोजी हा शासन निर्णय जारी झालेला आहे. यामध्ये राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी दिनांक 31/3/2025पर्यंत विकल्प देण्याच्या सूचना संदर्भाधीन शासन निर्णयामध्ये देण्यात आलेल्या आहेत. सदर कालावधीच्या पुढे विकल्प सादर करण्यासाठी एक वर्ष म्हणजेच दिनांक 31/3/2026पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे जे आपल्याला 31 मार्च 2025पर्यंत मुदतवाढ द्यायची होती, आता ती 31 मार्च 2026पर्यंत वाढण्यात आलेली आहे. दरम्यानच्या काळात आपण विचारपूर्वक निर्णय घेऊन आपल्याला जी पेन्शन द्यायची आहे तो विकल्प सादर करू शकतो. त्यामुळे कुणीही घाई न करता पुढच्या वर्षी हा विकल्प सादर करायचा आहे, याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर जे आपणास ऑप्शन द्यायचे होते NPS, UPS तसेच राज्य शासनाची सुधारित पेन्शन योजना यापैकी तुलना करून आपल्यासाठी जो योग्य असेल तो ऑप्शन आपण द्यायचा आहे. हा ऑप्शन देताना आपला होणारा सेवाकालसुद्धा आपण लक्षात घ्यायचा आहे, कारण जेवढी जास्त सेवा होणार आहे तेवढ्या जास्त कपाती होणार आहेत. NPSमध्ये ज्यांची सेवा जास्त होते त्यांच्या कपाती जास्त होऊन त्यांची रक्कमसुद्धा मोठी होणार आहे. तसेच जी राज्य शासनाची सुधारित पेन्शन योजना आहे यामध्ये आपल्या ज्या कपाती होणार आहेत याबाबत कपाती परत देण्याबाबत कोणतीही तरतूद नाही. त्यामुळे तेथे आपली जी कपात झालेली रक्कम आहे ही परत भेटण्याची संधी कमी आहे. तसेच UPSमध्ये 10%पर्यंतच रक्कम आपल्याला परत मिळू शकते. त्यामुळे येणाऱ्या वर्षभरात आपण विचारपूर्वक निर्णय घेऊन योग्य ते विकल्प देण्याचा पर्याय निवडायचा आहे.